नमस्कारम ताई वहिनी भावांनो, BP maza shugar tumcha या न्यूज चॅनलमध्ये मी चिंट्या रिपोर्टर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. कसं सहर्ष स्वागत करीत आहे. बघू शकता की तुम्ही इथं किती तुफान वारं सुटलेलं आहे. तर असं गार पडण्याची आवश्यकता आहे असलेली गार सुकाळीच्या नीट टाकी.
अरे काय आपल्या बापाच्या घरचं झाड आहे का? मालक आली की असं का ते?
मला बी होते रे बा. मी एक समुद्र किनाऱ्याला आलेलो आहे. इथलं समुद्र हे भयंकर आहे, कवा पण चक्रीवादळ पण येऊ शकतात इथं. पण सध्याच्या काळाला हे समुद्र आटून गेलेला आहे. एक असा काळ होता की इथं भरपूर पुर पाणी, वादळ, चक्रीवादळ येत होते. पाण्याची शक्यता येण्याची शक्यता आहे. हो का, बघा बघा पाणी किती मुसळधार पडतंय बघा. हा पाणी पण इथलं खरंच पण पाणी आहे. तू आहे तुला नीट ऍक्टिंग कर म्हणतात, नीट करताय ना का ऍक्टिंग नीट कर म्हणत तर सांग रे, नीट ऍक्टिंग कर तुला. हा
अरे तुला कुठंही असंच आहे.
बर, आता मुलाकडे आलेला हो, त्याची मुलाखत घ्याय मला आधीच खूप आवडते लहान लेकराची मुलाखत घ्याय. बाळा तुझं नाव काय बाळा?
शिव.
तू शाळा बिळा जातोस का नाही बाळा?
इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट नाही, मग काय करतोस मग तू शाळेत जात नसतात?
काय ते बैल, काय ढोर, काय शेळ्या मध्ये लय इंटरेस्ट आहे बुवा.
बरं बरं, मग काय यश आहे तुझा?
दररोज 4 महिन्यात 4 लाखाचं दूध येत.
अरे बापू, 4 लाखात दूध विकतोस आहे.
हा.
अरे इथं माईक घेऊन आम्हाला एका दिवसाला 500 रुपये हजेरी पडते, कुठं विकतोस तू? शाळेत बिळात जात जाय होती तुला सुकाळीच्या शाळेत बिळात जात जाय का?
काय बुवा.
बापाच्या नावाला कसले जन्मता रे तुम्ही? शाळेत बिळात जात जा ना तर काय मोठा बिटा होत जाशील. हो तू का तिकडे अजून काय बघला? चल तिकडे. मित्रांनो, तुम्हाला असं कोणत्या गावात लेकरं दिसले तर त्याला समजून सांगत जा, त्यांच्या मग घरी जाऊन पण माय बाबाला सांगून त्याला शाळेत वाटला होता. अशामुळेच आपली लेकराची प्रगती होणार आली आहे.
अक्षय, 9:30 वाजले की बाळा, शाळा जात नाही का?
काय? जाणार नाही बाबा मी आज.
का जायचं ना तुला?
खोकला यायला जरा.
तुझे नाटके समजे माहित झाले, ते दप्तर घेऊन चल शाळा.
अरे मग घरच्यांना सुट्टी दिली तर.
तुला सुट्टी घ्यायचीस का दप्तर? घे चल.
मी जाणार नाही म्हणे की.
तू जात नाहीस का? तुला काय आहे? चल ते घे दप्तर, हो शाळा. मूर्ख कुठली.
माझ्या बाप रोजच शाळेत वाटलं मला, आता मी घरला जाणार नाही. दुसऱ्याचे बाप 2-3 दिवस घरी ठेवून घेते तर आम्ही कसं करावं आता?
नमस्कार मित्रांनो, BP maza shugar tumcha या बीपी चॅनलची लई बीपी वाढली ह्या उन्हानं. हा चला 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 मित्रांनो, त्या मुलीचा मुलाखत घेऊ. तिने मला वाटते आत्महत्या करते काय की वाटते. ए बाय बाय दीदी दीदी, ए दीदी तू काय राहिलीस? तुला काय झालंय माझी दीदी?
माझ्या बापाने घराच्या बाहेर काढले.
ए लय वाईट केली की मग बापानं. बरं तू बरं दीदी, तू आता कुठं चाललीस मग?
मी गौतम पाटील डान्स बघायला.
मग मी बी येऊ का तुझ्या गवती पाटला तर डान्स बघाय?
इकडे इकडे
हा बापू काय मारली दीदी?
दिसणार झालं का तुला? बघ तर पाठीवर.
नाही मी उगा विचारा म्हणलो दीदी, तू लय राग आलीस.
आधीच कपाटा व्हायचा का तुम्ही?
बघा मित्रांनो, म्हणून म्हणतो लहान लेकराच्या नादाला लागत जाऊ नका. लहान लेकरं देवाघरचे फुल राहतात, पण लय अवघड असतात हो. लहान लेकराच्या नादीच लागणार. आजपासून मी हेच आपला धंदाच बंद करावा लागणार वाटायला मीडियाचा. त्या मुलीच्या बापानं तिला कसं काय मारलं त्या फादरला विचारत आपण जाऊन. बरं सर, तुमच्या तुमची मुलगी होती का रडत चालते वाटेने?
हो, ती माझीच मुलगी आहे.
तुम्हाला काय व्हायला 2-3 दिवस जाऊ दे घरी, मग तिला परेशान झाले की तिने लढत चालते आता.
अहो, शाळा जाणार ती होती.
मग काय झालं मग 2-3 दिवस राहू दे शाळेला जाणार, तुम्ही एक मोठे बाप नसल्या दुनियेत करा लाव.
No, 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 no. शाळेला लेकरं बाळ असं तुम्ही.
चला मित्रांनो, आपण एक आज ताईची मुलाखत आणि मुलीची मुलाखत घेणार आहोत. चला ताईला भेटूया लगेच. जाऊया ताईला भेटाय. ताई, ताई आहे का घरात? BP maza shugar tumcha या चॅनल मधून मी रिपोर्टर चिंग्या बोलते. तुमची काय मी मुलाखत घेणार आहोत, तुम्ही ह्याच्यासाठी सहमत आहे का?
हा.
बरं, खटाखट उत्तर सांगा बरं, तुमचं नाव काय?
खटाखट.
हा, असलं कसं नाव राहते हो ताई? खटाखट कसं बोलायला तुम्ही?
तुम्ही तर मला खटाखट होत द्या, खटाखट द्याला.
अगं खटाखट म्हणजे लवकर उत्तर दे ग बाई, तसं नाही माय.
बर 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 बर.
मग तुमचं लग्न झालं का? मग मग लेकर बाळ असतील 4-5.
नाही वय. अरे सुकाळीच्या लग्न माझ्या लेकरं.
बापू.
तुम्ही येताल की आमच्या घरी दुसऱ्याच्या बाया आपल्या बाया सोडून घरी.
बरं बरं ताई, फक्त 2 शेवटचे प्रश्न विचारतो.
भेगी विचार लई काम धंदे.
बरं ताई, तुम्ही लग्न करण्याची का तुम्हाला इच्छा नाही?
माझ्यासारखा मनाला लागलेला मुलगाच भेटत नाही. मला शिकलेला पाहिजे, जरा शेतीत राहा, गाडी पुढे राहा फिरवाय, मला असला मुलगा पाहिजे.
बरं तुम्ही किती शिकला ताई?
दुसरी पास आहे.
अगं रांड, दुसरी पासून तुला तसलं शिकलेला मोठा नवरा भेटेल का? सुकाळीची होती नाही मला नवरा पाहिजे म्हणे, चपाती ना काय काय करत तुझाच येत तुझा डायलॉग.
भाड्या नाच भाड्या.
बाईली फॅमिली, तुम्हाला आजचा व्हिडिओ रिपोर्ट होता कसा आवडलाच असेल बहुतेक, तरी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो. फक्त तुमचा एक सपोर्ट न सबस्क्राईब करा आम्हाला
लाईक करा.
आणि कमेंट करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा. असंच आमचा व्हिडिओ जर तुम्हाला लईच आवडत असेल तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करा. जय श्रीराम.